नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, मला मक्का लावायची होती पण पाण्याची कमतरता होती. मागच्या वर्षी मी म मी मक्का पेरली पण पाणी कमी पडल्यामुळे मला उतारा बसला नाही. मी ह्यावर्षी एक अ, जुगाड केला आहे. जुगाड असा आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आहे. बघा तुम्ही, एकदम कमी वेळेत दोन्ही पण काम होतात. कपाशी पण येते आणि आपली मक्का पण येते. तुम्हाला मी दाखवतो जुगाड एकदम भारी आहे आणि त्याला पाणी पण कमी लागतं आहे, कारण की आमचं मग फेब्रुवारी मार्चपर्यंत, मार्चला माझं पाणी एक एक घंटा राहतं. तर एक घंटामध्ये मग मला मक्का घ्यायची होती शेवटच्या महिन्यात. आता फुल असतं पण मग मार्चपर्यंत मला पाणी फक्त एकच घंटा असतं. मक्का कशी घ्यायची? तर आम्ही तो एक जुगाड लावला आहे. तर जुगाड तुम्ही जर केला तर तुम्ही पण केला तर खूप भारी होईल. आता मी तुम्हाला दाखवतो जो जुगाड कसा आहे, एक वेळेस नक्की बघून घ्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, आम्ही कपाशीत ही अशी मक्का लावली होती, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही मक्का आम्ही अशी लावली आहे. एका ठिकाणी दोन बी बघा, कपाशीच्या चारी बाजूने इकून दोन इकून दोन. आता हे इथं असेल पण पक्ष्यांनी ती काढून टाकली. तर मी अशी पेरली ही मक्का, लावली मक्का. आता मी काय करणार आहे, आता माझा कापूस जो आहे ना पूर्ण वेचून झाला आहे, तर मी वेचून झाला आहे तर मी आता ही मक्का उपटता न उपटता आता इथून कापून घेईन.